संपूर्ण जगाचं लक्ष लागलेला Shahi Vivah सोहळा लंडनजवळच्या बर्कशायरमध्ये संपन्न झाला. मेगन मार्कल आणि Prince Harry हे विवाह बंधनात अडकले.
सगळ्या जगाचं लक्ष लागलेल्या Prince Harry आणि मेगन मार्कलचं शाही लग्न आज झालं. जगातल्या लाखो लोकांनी या शाही सोहळ्याला आपल्या डोळ्यात साठवून घेतलं. शनिवारी सकाळपासूनच या शाही लग्न सोहळ्याच्या विधींना सुरुवात झाली. लग्न राजघराण्यातलं असल्यानं त्याची प्रत्येक गोष्ट आखीव रेखीव, कलात्मक आणि कमालीची सुंदर करण्यासाठी ब्रिटनचं प्रशासन झटत असतं. राजघराण्याच्या प्रथा परंपरांनुसार लग्नाचा प्रत्येक विधी होईल याचीही काळजी घेतली जाते. विन्सर कॅसलमधल्या सेंट जॉर्ज चर्च या ऐतिहासिक चर्चमध्ये हॅरी आणि मेगनच्या विवाहाचा मुख्य विधी झाला. चर्चच्या मुख्य फादरनं बायबलची साक्ष देत तुम्ही आता एकमेकांचे झाला आहात अशी घोषणा केली आणि हॅरी आणि मेगननं एकमेकांना अंगठ्या घातल्या.
To be my wife, to have and to hold, from this day forward.
लग्नासाठी अख्खं सेंट जॉर्ज church पांढऱ्या गुलाबांनी सजवण्यात आलं होतं.
Harry and Meghan's ring and all that I have,
गेली काही महिने या लग्न सोहळ्याची तयारी सुरू होती.
I share with you.
या दोघांनी विवाह सोहळ्यात घालण्याच्या ड्रेसपासून ते अगदी केक आणि कॅन्डल पर्यंत प्रत्येक गोष्ट खास कशी राहील याची विशेष काळजी घेण्यात आली.
Father, Holy Spirit. Heavenly Father, by your blessing, let these rings
जगभरातले 600 मान्यवर या शाही सोहळ्याला उपस्थित होते. लग्न झाल्यानंतर नवदाम्पत्याने शाही बग्गीत बसून शहराचा फेरफटका मारला. प्रिन्स आणि प्रिन्सेसची एक झलक पाहण्यासाठी शुक्रवार रात्रीपासून नागरिकांनी रस्त्यावर ठाण मांडला होता. 1863 पासून विन्सर कॅसलमधल्या सेंट जॉर्ज चर्चमध्ये शाही घराण्यातली लग्न होत आली आहेत. Prince Harry आणि मेगनचं लग्न हे या चर्चमधलं 16वं लग्न आहे. लग्नाच्या आधी राणी एलिझाबेथ यांनी हॅरी आणि मेगनला ड्यूक आणि डचेस ऑफ ससेक्स या पदवीनं गौरवलं होतं. पुढची अनेक वर्ष हे शाही लग्न ब्रिटनवासियांना कायम लक्षात राहणार आहे. Bureau report, news18 Lokmat.